मी पकडू काय?
कुठे जरी लांबून जरी आलेले असाल तरी कुणीही व्यासपीठावरती यायचं नाहीये, सगळ्यांनी या ठिकाणी बसायचं आहे.
त्यांना सायकल चालवायची आवड आहे ना आता.
अजून बाहेरची माने सरांचा सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. तर तळगाव हितवर्धक संघाचे सन्माननीय अध्यक्ष आनंदजी दळवी, त्याचप्रमाणे सरचिटणीस अनिलजी दळवी, सहचिटणीस ॲडव्होकेट अमोल दळवी, त्याचप्रमाणे सहचिटणीस गोविंद उर्फ राजा दळवी, शालेय समिती अध्यक्ष सन्माननीय उत्तमजी दळवी, माजी अध्यक्ष तळगाव हितवर्धक संघाचे सूर्यकांतजी दळवी, तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय शिरोडकर मॅडम, प्रशालेचे माजी मुख्याध्यापक शिंदे सर, या सगळ्यांना या ठिकाणी व्यासपीठाच्या दिशेने येण्याची विनंती करतोय. तळगाव हितवर्धक संघ मुंबई यांच्या वतीनं शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी माने सरांचा आज सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडतोय. माने सरांचा तळगाव हितवर्धक संघ मुंबई यांच्या वतीने सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडतोय. बरंच काही माने सरांनी आपलं योगदान या प्रशालेसाठी दिलेलं आहे, या संस्थेसाठी दिलेलं आहे आणि या सर्वांची शान राखत आज त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमा दिवशी संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा सन्मान करताना शाल, श्रीफळ आणि त्याचबरोबर पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह असं या सत्काराचं स्वरूप. तसेच त्यांच्या अर्धांगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका शिरोडकर मॅडम यांनी या ठिकाणी साडी आणलेली आहे. सुवासिनीचं लेनदेन देऊन ही साडी त्यांच्याकडे त्या सुपूर्द करते आणि प्रशालेच्या वतीनं सुद्धा सावंत मॅडम यांनी त्यांच्यासाठी साडी आणलेली आहे, तर तेही साडी सुद्धा या ठिकाणी माने मॅडम यांच्याकडे त्या सुपूर्द करतील. मला वाटतं या सगळ्या सोहळ्यामध्ये सगळं काही व्यवस्थित आहे, पण टाळ्या जरा कमी पडतात. एक वेगळी ऊर्जा त्या टाळ्यांमुळे निर्माण होते, आपल्याला जाग येते की कार्यक्रम चालू आहे. भव्य दिव्य असा हा सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडतो. तळगाव हितवर्धक संघाचे सर्व पदाधिकारी, प्रदीर्घ एकतीस वर्ष ज्यांची सेवा या प्रशाळेमध्ये झाली त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करताना यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचं सुद्धा कर्तृत्व मोठं असतं, म्हणून माने मॅडमांसाठी सुद्धा एकदा आज निवृत्ती सोहळा सुद्धा ती माता आपल्या डोळ्यांनी पाहते. अशा माने सरांच्या आई आज या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यापेक्षा अजून मोठं असं योगदान त्या ठिकाणी काय असू शकेल, तर त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आमच्या तळगाव हितवर्धक संघातर्फे त्या ठिकाणी होईल, त्या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण ज्या व्यक्तिमत्वाला आईच्या चटक्यांची जाण आहे, गरिबीचं भान आहे, तोच समाजामध्ये या ठिकाणी समाजाचे गुणगान गाऊ शकतो आणि समाजाच्या सुखदुःखामध्ये या ठिकाणी सामील होऊ शकतो. तर माने सरांच्या मातोश्री ह्या या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच हा क्षण अगदी खोलवरती काळजात रुतून राहील, कारण एकतीस वर्षाची प्रदीर्घ सेवा आणि हा सेवानिवृत्तीचा सोहळा ती माता आज आपल्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहते. काय भाग्य असेल त्या मातेचं आणि त्याचबरोबर माने सरांचं. यथोचित असा त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरोखरच खूप भाग्याचा आजचा दिवस आहे. माने सर जरी प्रशासकीय सेवेतनं रिटायर झालेले असले तरी त्यांच्या तावडीतनं कधी रिटायर होणार नाही. त्यांचे कृपा आशीर्वाद नेहमीच माने सरांच्या मागे राहतील. खरोखरच आज त्या माऊलीमुळे माने सरांसारखं व्यक्तिमत्व आज आम्हाला लाभलं. खरोखर या ठिकाणी व्यासपीठाच्या दिशेनं गर्दी करू नका, कारण माने सरांचे विचार देखील आपल्याला ऐकायचे आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी कृपा करून सहकार्य करा. कुणीही त्या ठिकाणी उठून सत्कारासाठी व्यासपीठाच्या दिशेनं यायचं नाहीये. या प्रशालेचे पहिले शिक्षक मालवणकर सर यांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळे हा छोटासा सत्कार आणि लिंगायत सर यांनी सत्कार केलेला आहे. बाकी कुणीही जागेवरून उठायचं नाहीये.
यानंतर सका पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक कैलास रापते हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अगदी थोडक्यात ते या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. सका पाटील महाविद्यालय प्राध्यापक कैलास रापते हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी थोडक्यात.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि समोर उपस्थित श्रोतेवर्ग, आज माने सरांच्या कुटुंबातील एक व्यक्ती म्हणून मी ज्या गोष्टींचा आढावा घेणार आहे त्या गोष्टी तुम्हा सर्वांना नवीन असणार आहेत, कारण याआधी माने सरांच्याबद्दल जे काही मनोगत तुम्ही ऐकलेलं आहे ते त्यांच्या कर्तृत्वाचं, कर्मभूमी म्हणून त्यांनी जे काही इथं आपलं कार्य बजावलेलं आहे त्याचा आढावा जवळजवळ सर्वांनी घेतलेला आहे. अमोल दळवी सरांनी तरी एक छोटेखानी त्यांचं चरित्रात्मक पुस्तकच लिहिलेलं आहे, त्यामुळे परत त्या गोष्टींची पुनरावृत्ती न करता मी त्यांच्या थोडं कौटुंबिक जीवनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहे. माने सरांचं व्यक्तिमत्व असं आहे जे अमोल दळवी सरांनी सांगितल्या पद्धतीनं प्रथम पहिल्या भेटीत त्यांना जे कोणी पाहतील हे अतिशय कडक शिस्तीचे सर, त्यांचा जो आवाज आहे त्यामध्ये असलेला बाणेदारपणा आणि कडक आवाज हे त्यांचं व्यक्तिमत्व पाहिल्यानंतर त्यांच्या समोर उभं राहण्याचं धाडस सहसा कोणाला होत नाही. तशीच एक आदरयुक्त भीती माने सरांच्या बद्दल त्यांच्या कुटुंबामध्येही आहे. श्रोते हो, मला ही गोष्ट सांगायला अभिमान वाटते की त्यांच्या कुटुंबातील प्रत्येकालाच त्यांच्याबद्दल अभिप्राय व्यक्त करायचा आहे, पण त्यांच्याबद्दल इतकी आदरयुक्त भीती आहे की आजही त्यांच्यासमोर उभं राहण्याचं धाडस सहसा कुटुंबातील कोणीही करत नाही. नवा आदर्श किंवा भरपूर असा विषय घेण्यासारखा आहे. त्याचबरोबर माने सरांच्या आईबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्ही उत्तम कांबळे यांची आई समजून घेताना हे पुस्तक जर वाचला तर तुम्हाला माने सरांची आई कळून येईल. माने सरांच्या आईला जर समजून घ्यायचं असेल तर उत्तम कांबळे यांचं आई समजून घेताना ही जे पुस्तक आहे ते समजून घेतल्यानंतर त्यांच्या आईची आपल्याला जवळून ओळख होईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, चांगले बोलणे आणि चांगले शिकवणे ही खूप सोपी गोष्ट आहे. या अर्थाची एक अभंगाची ओवी संत तुकारामांची ऐकली असेल, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, असं फक्त माने सरांच्या मध्ये दिसून येत नाही. जे त्यांनी समाजाला शिकवण दिलेलं आहे, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी केलेली आहे. आज माने सरांच्या पत्नीकडे तुम्ही पाहत असताना ते तुमच्या लक्षात येईल. अतिशय साधी अशी राहणीमान आहे त्यांचं. सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग या विचाराप्रमाणे पंडित सरांचे जे आदर्श आहेत सुधामूर्ती, सुधामूर्ती यांना त्यांनी आपला आदर्श मानलेला आहे आणि त्या आदर्शावरच त्यांच्या पत्नीनंही पाऊल ठेवलेलं आहे, ते तुम्हाला त्यांच्या व्यक्तिमत्वातून दिसून येईल. तसेच माने सरांनी आपल्या मुलांनाही जे शिक्षण दिलेलं आहे ते त्याच्याबद्दल सांगण्यासारखं म्हणजे ज्यांना मोठ्या पगाराची नोकरी असते, ते मग शिक्षक असतील किंवा कोणत्याही पेशातील, ते.
माने सरांना एक विनंती आहे की जर तुमच्या गावाकडचे जे ग्रामस्थ आहेत तर त्यांना कृपया तुम्ही या कार्यक्रमासाठी थांबवायचं आहे. जे ग्रामस्थ या ठिकाणी तुमचा सत्कार करण्यासाठी येत आहेत तर त्यांना तुम्हाला कृपा करून त्या ठिकाणी थांबावं लागेल.
मी पकडू काय?
जे मान्यवर आहेत त्यांनी सत्कार सोहळा त्यांचा संपन्न झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी जेवणासाठी मार्गक्रमण करायचं आहे.
चालू केलाय, फक्त हे पकडा, फक्त पकडू ना, फक्त पकड, फक्त अँगल फक्त बघ.
माजी विद्यार्थ्यांनी बिलकुल गडबड गोंधळ करायचा नाहीये. तुमच्यासाठी खास तिथे राखून ठेवलेला आहे आणि बाहेरून येणारे जे मान्यवर आहेत त्या मान्यवरांनी सत्कार घेऊन या ठिकाणी जेवणाच्या आस्वादासाठी जायचं आहे.
ए जरा मागे घेऊया जगदीश, जग ए जरा मागे घेऊया.
माने सरांचे जे माजी विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी त्या ठिकाणी थांबायचं आहे. त्या सगळ्यांना माने सर स्वतः आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्हाला थांबावं लागेल. त्याच्यामुळे कुणीही व्यासपीठाकडे यायचं नाही आणि सत्कारासाठी तर बिलकुल यायचं नाहीये. सत्कारासाठी तुम्ही बिलकुल यायचं नाहीये, कारण मला वाटतं माने सरांनी हा सगळा कार्यक्रम तुमच्यासाठी केलेला आहे. त्यामुळे एकाही एकाही माजी विद्यार्थ्यांना व्यासपीठ करायचं नाही. तुम्हाला मी संधी देईन, सगळ्यांनी खाली चला आणि जागेवरती आसनस्थ व्हा. कुणीही व्यासपीठाच्या दिशेने वरती यायचं नाही, कुणीही व्यासपीठाच्या दिशेने वरती यायचं नाही. माने सरांसाठी तुम्ही जर एवढा खटाटोप केलेला असेल तर मी सगळ्यांना वरती घेईन, सगळ्यांना संधी देईन. तुम्ही कुणी यायचं नाही. बाहेरून आलेले जे मान्यवर आहेत त्यांनी या ठिकाणी सगळ्या मान्यवरांनी सत्कार सोहळा करून जे आपले जे आपले या ठिकाणी माजी विद्यार्थी आहेत, मी घेणार, सगळ्यांना वरती घेणार, सगळ्यांनी बसायचंय. तुम्ही या पुन्हा एकदा या ठिकाणी थोडक्यात सगळे एका जागेवरती आसनस्थ व्हा. सगळे माजी विद्यार्थी पुन्हा एकदा जागेवरती आसनस्थ होतील, एकाही व्यासपीठावरती यायचं नाहीये. भले तुम्ही लांबून जरी आलेले असाल तरी कुणीही व्यासपीठावरती यायचं नाहीये. सगळ्यांनी या ठिकाणी बसायचं आहे, कारण कार्यक्रम तुमचा आहे, आयोजक तुम्ही आहात आणि ही शेवटची संधी आहे माने सरांना तुम्हाला ऐकण्याची. त्यामुळे कुणीही व्यासपीठावर यायचं नाहीये. अजून कोण बाहेरची मंडळी या ठिकाणी राहिली आहे का? सत्कार करण्यासाठी कोण राहिलंय का? नाही. म्हणजे आता माने सरांचं कुटुंबीय, गावातील ग्रामस्थ आणि आपण सगळेजण आहोत. यानंतर ज्या माजी विद्यार्थ्यांना हितगुज साधायचा आहे, मनोगत व्यक्त करायचे आहे, त्यांच्यासाठी संध्याकाळी संपूर्ण सत्र या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे अजिबात कुणीही गडबड गोंधळ करायचा नाही आणि माजी विद्यार्थ्यांनी बिलकुल व्यासपीठाच्या दिशेने यायचं नाहीये.